26 जून, दैनंदिन ज्ञानेश्वरी, अध्याय 14वा, गुणातीत योग, ओवी क्रमांक 1 पासून पुढे. जय जय आचार्या समस्त सूर्यवर्या, प्रज्ञाप्रभा सूर्या सुखोदया, जय जय सर्व विसावया, सोहम भाव सुहावया, नाना लोक हेलावया समुद्रा तू. ऐके गा अंतर्बंधू, निरंतर कारुण्य सिंधू, विशद विद्यावधू वल्लभाजी. तू जया प्रती लपसी, तया विश्व हे दाविसी, प्रकट ते करिसी आघवेची तू. की पुढलाची दृष्टी चोरिजे, हा दृष्टिबंधू निपजे, परी नवल लाघव तुझे, जे आपण पेचोरे. जी तूची तू सर्वायया, मा कोणा बोधू कोणा माया, ऐसिया आपे आप लाघविया नमो तुझ. जागो जगी आप बोले, ते तुझिया वोला सुरस झाले, तुझेनी क्षमत्व आले पृथ्वीयेसी. रविचंद्रादी शुक्ती, उदय करीती त्रिजगती, ते तुझिया दीप्ती तेज तेजा. जे चळवळीजे अनिळे, ते दैविकेनी जी निजबळे, नभ तुझ मासी खेळे लपितपती. किंबहुना माया असोस, ज्ञान जी तुझेनी डोळस, असो वानने सायास श्रुतीसी हे. वेद वानुनी तवची चांग, जवन दिसे तुझे अंग, मग आम्हा तया मूग एके पांती. जी एकार्णवाचे ठायी, पाहता थेंबाचा पाडू नाही, मा महानदी काही जाणीजती. का उदयलिया भास्वतू, चंद्र जैसा खद्योतू, आम्हा श्रुती तुझ अंतू तो पाडू असे. आणि दुजया ठाव मोडे, जेथ परेशी वैखरी बुडे, तो तू मा कोणी तोंडे वानावासी. या लागी आता स्तुती सांडून निवांता, चरणी ठेविजे माथा हेची भले. तरी तू जैसा आहासी तैसिया, नमो जी श्री गुरुराया. मज ग्रंथोद्यमू फळावया व्यवहारा होई. आता कृपा भांडवल सोडी, भरी मती माझी पोतडी, करी ज्ञानपद्य जोडी थोरा माते. मग मी संसरेन तेने, करीन संतांसी कर्णभूषणे, लेववीन सुलक्षणे विवेकाची. जी गीतार्थ निधान, काढू माझे मन, सुई स्नेहांजन आपुले तू. हे वाक्सृष्टी एके वेळे, देखती माझे बुद्धीचे डोळे, तैसा उदेजो जी निर्मळे कारुण्यबिंबे. माझी प्रज्ञा वेली वेल्लाळ, काव्य होय सफळ, तो वसंतु होई स्नेहाळ शिरोमणी प्रमेय महापुरे. हे मतिगंगा ये थोरे, तैसा वरिष उदारे दिठी वेणी. आगा विश्वेकधामा, तुझा प्रसाद चंद्रमा, करू मज पौर्णिमा स्फूर्तीची जी. जी अवलोकिलिया माते, उन्मेष सागरी भरिते, ओसंडेल स्फूर्ती ते रसवृत्तीचे. तव संतोषेनी श्री गुरुराजे, म्हणितले विनंती व्याजे, मांडिले देखोनी दुजे स्तवन मिशे. हे असो आता वांजटा, तो ज्ञानार्थ करुनी गोमटा, ग्रंथू दावी उत्कंठा भंगोने दी. हो काजी स्वामी, हेची पाहत होतो मी, जे श्रीमुखे म्हणा तुम्ही ग्रंथ सांग. सहजे दुर्वेचा डिरू, आंगेची तव अमरू, वरी आला पुरू पियुषाचा. तरी आता येणे प्रसादे, विन्यासे विदग्धे, मूळ शास्त्रपदे वाखानीन, परी जीवा अंतुलीकडे, जैसी संदेहाची डोणी बुडे, ना श्रवणी तरी चाडे वाढी दिसे. अध्याय 14वा. अहो, सर्व देवांमध्ये श्रेष्ठ आत्मविषयक बुद्धिरूपी प्रातःकाल करणारे सूर्य, सुखाचा उदय करणारे श्रीगुरु आचार्य, आपला जय जयकार असो, असे श्री ज्ञानेश्वर महाराज सद्गुरू निवृत्तीनाथांस म्हणतात. तुम्ही सर्व जगास विश्रांती स्थान आहात. सोहम भावाचे सौभाग्य व अनेक लोकरूपी लाटांचे सागर आहात. तुमचा जय जयकार असो. महाराज, आपण दीनबंधू, अखंड करुणासागर व ब्रह्मविद्यारूपी पतिव्रतेचे पती आहात. ज्यांना तुमचे सत्य दर्शन होत नाही त्यांना तुम्ही हे विश्व दाखविता व ज्यांच्या बुद्धीत आपण अपरोक्षत्वाने आविर्भूत होता त्यांना कोठेही आपल्या वाचून काही दिसतच नाही. प्रेक्षकांची दृष्टी बंद करणे असा नजरबंदीचा खेळ गारुडी उत्पन्न करतो, पण त्याला स्वतःची नजरबंदी करता येत नाही. परंतु आपण आपल्याला चोरून राहणे, स्वतः स्वतःचा विषय न होणे ही तुमची अद्भुत जादू आहे. या भूतमात्रामध्ये तुमचीच व्याप्ती असून कोणाला तुमचे दर्शन व्हावे व कोणाला होऊ नये अशी आपल्या स्वतःच्या स्वरूपाविषयीच माईक लीला सुरू असणारे आपणाला प्रणाम असोत. पाण्याच्या ठिकाणचा ओलेपणा व पृथ्वीच्या ठिकाणची क्षमाशीलता यांना आधार आपणच आहात. सूर्यचंद्रादी शिंपले त्रैलोक्यात प्रकाश करतात. या तेजस्वी पदार्थात असणारे जे तेज ते तुमच्यामुळेच आहे. वायूचे चलनवलन आपल्या शक्तीचा प्रभाव आहे व आकाश तुमच्या स्वरूपामध्येच लपंडाव खेळते. महाराज, मायेची अमर्याद शक्ती व ज्ञानाचा डोळसपणा ह्यास आपलाच आधार आहे. असो, हे वर्णन करणे श्रुतीलाही कष्टप्रद आहे.
आपले दर्शन घडले नाही तोपर्यंतच वेदांनी आपल्या वर्णनाचा चांगुलपणा मिरवावा. ते घडल्यावर जी आमची मौन स्थिती तीच त्यांचीही होणार. महाराज, प्रलयकालच्या महासमुद्रात थेंबाचा पत्ता नाही, मग महानद्या तरी आणल्या जातील का? तर नाही. अथवा सूर्य उगवल्यावर चंद्र जसा काजव्यासारखा, तशी आपल्या वर्णनाविषयी आमची व वेदांची स्थिती होते. आणि दैत्वाचे बळ जिथे नाहीसे होते, वैखरी वाचाही परावाणीसह जेथे नाहीसे होते, असा जो तू त्या तुझ्या मग परापश्यंती इत्यादी वाचांपैकी कोणत्या वाचेने वर्णन करावे अशी वस्तुस्थिती आहे. त्यामुळे स्तुतीच्या भरीस न पडता स्वस्थ राहून असे जे कोणी आपण त्यांच्या ठिकाणी अनन्य भावाने मस्तक ठेवावे हेच उत्तम. तर श्री गुरु महाराज, आपले जे जसे स्वरूप असेल त्याला माझे प्रणाम असोत. मी आरंभलेला गीतार्थ ग्रंथरूपी उद्योग सिद्धीला नेण्यास आपले साह्य असावे. आता आपल्या कृपारूपी भांडारातून माझ्या बुद्धीला ज्ञानरूपी भांडवलाचा प्रकाश करून मला संपूर्ण ज्ञानस्वरूपाची जोड करून द्यावी. मग माझ्याकडून होणाऱ्या व्यवहाराने सुविचाररूप कर्णभूषणे संत सज्जनांकडून लेववीन, त्यांचे कान तृप्त होतील असे निरूपण करील. महाराज, आपले आशीर्वाद रूप अंजन माझ्या बुद्धिरूपी नेत्रात घाला, म्हणजे त्या योगे मी गीतार्थाचा गुप्त ठेवा काढीन. यामुळे ही शब्दसृष्टी माझ्या बुद्धीच्या ज्ञानाला आकलन करता येईल. अशा प्रकारे हे गुरु कारुण्य सूर्या, आपण आपल्या कल्याणरूप शुद्ध बिंबाने उदयास यावे. माझी बुद्धिरूपी वेली विस्तार पावेल, ती काव्यरूप फळांनी बहरेल. अशा प्रकारच्या वसंत ऋतूचे रूप आपल्या कृपेने धारण करावे. आपल्या कृपादृष्टीचा माझ्यावर असा वर्षाव व्हावा की त्या योगे माझ्या बुद्धिरूप गंगेला सिद्धांत दृष्टीचा पूर यावा. हे विश्वधारा भगवंत, आपल्या प्रसादरूप चंद्राने माझ्या बुद्धीला पौर्णिमेप्रमाणे स्फूर्ती यावी. ज्या स्फूर्ती पौर्णिमेसह मला पाहून ज्ञानरूपी सागराला भरती येईल आणि स्फूर्ती वृत्तीतून नवरस बाहेर पडतील. त्यावर श्री गुरु निवृत्तीनाथ संतुष्ट होऊन म्हणाले, श्री ज्ञानदेवा, विनंती करण्याच्या निमित्ताने स्तुतीच्या नावाखाली तू दुजेपणाचा व्यवहार केला आहेस असे दिसते. ही व्यर्थ स्तुती आता पुरे. गीतेतील ज्ञानरूपी विषय चांगला स्पष्ट करून गीता ग्रंथ सांग. श्रोत्यांची ऐकण्याची उत्कट इच्छा भंग पाहू देऊ नकोस. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, सद्गुरुनाथ, असं ना, याचीच मी वाट पाहत होतो. आपल्या श्रीमुखातून मला ग्रंथरचनेची आज्ञा व्हावी. हरळी म्हणजेच दुर्वाची मुळी स्वभावताच अमर असते आणि त्यावर अमृताचा वर्षाव झाला तर मग काय विचारता. तसेही आपली आज्ञा हाच प्रसाद समजून मूळ गीताशास्त्रातील पदे विस्ताराने चातुर्याने मी वर्णन करील की ज्या योगे मनातील सर्व संशय मनातच मावळतील व ऐकण्याविषयी आवड उत्पन्न होईल.
ओम श्री रुक्मिणी पांडुरंगाय नमः. ओम श्री ज्ञानराज माऊली नमः.